S twenty seven Live आपल्या सर्वांचे स्वागत. संत जोसेफ पतपेढीची निवडणूक, प्रगती पॅनलच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन. एकवीस एप्रिल रोजी संत जोसेफ पतपेढीची निवडणूक असून छत्री या निशाणीवर शिक्का मारून विजयी करण्याचे आवाहन प्रगती पॅनलतर्फे करण्यात येत आहे. संत जोसेफ पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक काही नाकर्त्या लोकांमुळे वर्षात दुसऱ्यांदा घ्यावी लागत आहे. संस्थेच्या गेल्या सुमारे चाळीस वर्षाच्या वाटचालीत असा प्रसंग पहिल्यांदाच उद्भवला आहे. संस्थेच्या ह्या अवस्थेला कारणीभूत असणारे जवळपास सर्वजण नव्या अवतारात वेगवेगळ्या दोन पॅनलमधून निवडणुकीत उभे राहून सभासदांची आणखी परीक्षा घेण्याच्या प्रयत्नात आहेत. संस्थेने शंभर शंभर कोटीच्या ठेवी उभारून सभासदांना भरभरून परतावा दिला आहे. हे सहन न करू शकणाऱ्या काही विघ्न संतोषी लोकांच्या खोट्या व विखारी अपप्रचारामुळे संस्थेवर अनेकदा प्रशासक नेमावे लागले. याला कंटाळून सुज्ञ सभासदांनी दोन वर्षापूर्वी त्याच लोकांना निवडून दिले. मात्र दोन वर्षातील दीड वर्ष सूड भावनेने कारवाया करण्यात घालवून संस्थेच्या ठेवी घटण्याव्यतिरिक्त काहीही पदरी पडले नाही. इतकं होऊनही सभासदांचा तर सोडाच, सहकारी संचालकांचा विश्वासही तत्कालीन चेअरमॅनला संपादन करता आला नाही. त्याचे एक दोन वगळता सगळे सहकारी त्याला सोडून गेले आणि पुन्हा संस्थेवर प्रशासक नेमण्यात आले. सभासदांनी पाच वर्षासाठी निवडून देऊनही दोन वर्षे पूर्ण करायच्या आत पदच्युत करण्याची पाळी आली. शेवटी शैक्षणिक पात्रताही कधीकधी आवश्यक ठरते. तीच अवस्था दुसऱ्या पॅनलची आहे. पतपेढीला या अवस्थेला पोचविणारे या पॅनलच्या रूपाने आपली पापं झाकण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आता पुन्हा निवडणूक होत असल्याने सभासदांना या सगळ्या समस्यांवर अंतिम उपाय करण्याची संधी प्राप्त होत आहे. पॅनलमधील अत्यंत कार्यक्षम असे मोजकेच उमेदवार संस्थेच्या भविष्याचा विचार करून आवश्यक त्या यो उपाययोजना करण्यासाठी कटिबद्ध होऊन निवडणूक लढवित आहेत. एकवीस एप्रिल रोजी छत्री या निशाणीवर शिक्का मारून प्रगती पॅनलला विजयी करा, असे आवाहन पॅनलतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.
बोलो सर, क्या बोलोगे सर, बोलिए.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. मेरा नाम एडवोकेट आसिफ शेख और सेंट जो अ, सेंट जोसेफ बैंक का इलेक्शन है और इक्कीस अप्रैल दो हज़ार पच्चीस को सेंट जोसेफ बैंक पतपेढी का इलेक्शन है वसई में, वसई गांव में.
कितनी तारीख को है सर वो इलेक्शन, कितनी तारीख?
और इसके हमारे पैनल जो है, प्रगति पैनल के उम्मीदवार है, जिनकी निशानी है छतरी.
और पच्चीस तारीख को जीजी कॉलेज में जाके उनको बहुमत से वोट लेके विजय करो. सभी सभासद से मेरी रिक्वेस्ट है, एक अच्छे कन्वीनियंस के लिए, एक अच्छे बेटरमेंट के लिए आप वोट कीजिए, प्रगति पैनल को वोट कीजिए, जिनकी निशानी है छतरी. और ये पैनल में ऐसे उम्दा और एक्सपीरियंस वाले लोग हैं, जिसमें लॉयर भी है, जिसमें माजी चेयरमैन भी है और जिनको बैंकिंग का बहुत अच्छा नॉलेज है और जो आपके लिए आगे चल के बहुत फायदेमंद हो सकते हैं. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे का तुम्ही बहुमताने प्रगती पॅनलला विजय करा. आपली निशाणी छत्री, छत्री, छत्री.
कौन कहता है कि आसमान में सुराख नहीं होता? यारो, एक पत्थर जोर से उछाल कर तो देखो.
Very good.
क्या बात है!
चेयरमैन साहब, आप क्या बोलोगे?
जी निवडणूक लागली आहे ती निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि ती महत्त्वाची आहे म्हणूनच आम्हाला आता प्रत्येकाच्या सभासदांच्या समोर जा- जातोय आम्ही आणि त्यांना रिक्वेस्ट करतोय की जी संस्था काही वर्षापूर्वी आम्ही असताना एकशे दहा कोटी या लेवलला पोचली असताना आणि त्याच्यानंतर जे दुसरे अ, संचालक मंडळ आलं, त्यांचा वेड्यासारखा कारभार करून ही संस्था खाली आणलेली आहे. आता ती सोळा कोटीवर गेलेली आहे. त्याच्यानंतर सोळा कोटीवर गेल्यानंतर पुन्हा आम्हाला संधी मिळाली की आम्ही पंधरा कोटीवर, बत्तीस कोटीवरती ती संस्था आणली, परंतु आता पुन्हा ती खाली जाते. तर ते महत्त्वाचं कारण आहे की डिपॉझिट वाढवणं आणि गरीब लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करणं, लोन देऊन त्यांच्या व्यवसायासाठी लोन देणं, जे पूर्वीपासून आम्ही करीत होतो ते आता आम्ही करण्याचा निर्धार केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
वोट को छत्री.